आपल्या या शाकंबरी चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण उपवास स्पेशल शाबू वडा बनवूया. त्यासाठी आपण तीन वाटी भिजलेला शाबू घेतलाय. त्यानंतर त्यामध्ये जिरे तुम्हाला आवडत असेल तर अर्धा चमचा टाका. वाटलेली हिरवी मिरची एक चमचा, भाजून जाडसर बारीक केलेले शेंगदाण्याचे कूट घाला. चवीनुसार मीठ घालावे. आता त्यामध्ये एक मध्यम आकाराचा उकडलेला बटाटा घाला. त्यानंतर मिश्रण व्यवस्थित मळून घ्या. तयार मिश्रणाचे गोल गोल वडे करून घेऊया. वडे बनवून झाले की कढईत तेल गरम करायला ठेवूया. बऱ्याच लोकांचे वडे करताना बटाट्याचे प्रमाण चुकते. बटाटा गरजेपेक्षा जास्त झाला की वडे तेलात फुटण्याची भीती असते, त्यामुळे शाबू आवळून येईल एवढाच बटाटा त्यामध्ये घाला. तोपर्यंत आपण वड्यासोबत खाण्यासाठी चटणी बनवूया. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात भाजलेले शेंगदाणे, जिरे, मीठ, लाल तिखट, पाणी घालून मिक्सरला वाटून घेऊया. आता तयार आहे आपली वड्यासोबत खाण्यासाठी चटणी. तेलही चांगले गरम झाले आहे. तयार वडे त्यामध्ये सोडूया. मध्ये मध्ये सतत हलवत राहा. अशाच अजून रेसिपी बघण्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. चांगले खरपूस सोनेरी रंगावर भाजून घ्या. तयार आहेत आपले शाबू वडे. अशाच नवनवीन पदार्थांसोबत लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.